पाथर्डी तालुक्यातील तिसगावमधील भीषण पाणी टंचाईचा प्रश्न चिघळत चालला असून पाणीपुरवठा समितीच्या अनागोंदी कारभारामुळे ग्रामस्थांचे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या बेमुदत उपोषणाला पाठिंबा देत तिसगावच्या महिलांनी पंचायत समिती कार्यालयावर हंडा मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. महिलांच्या हातामध्ये रिकामे हंडे होते. शबाना पठाण म्हणाल्या की गेली सव्वीस वर्षांपासून मी तिसगावमध्ये राहत असून कधीही आठ दिवसांच्या आत पाणी मिळालं नाही. सध्या तरी दीड दीड महिन्यांनी पाणी मिळतं. काहीही करा पण आम्हाला पाणी द्या. आमच्या ग्रामस्थांनी सुरू केलेल्या उपोषणाची तातडीनं दखल घ्या असं पठाण म्हणाल्या. यावेळी प्रदीप ससाणे म्हणाले की तिसगावकर गेल्या चार दिवसांपासून उपोषणाला बसलेत, मात्र प्रशासन कोणतीही दखल घ्यायला तयार नाही. गाव बंद करूनही काही फरक पडला नाही, म्हणूनच आम्ही या आंदोलनाचा मार्ग निवडलाय. या आंदोलनाची दखल घेत गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी पाणी प्रश्नावर लवकरच मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन मागं घेतलं. पाणी प्रश्न कायम राहिल्यास पुढील लढा अधिक तीव्र करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.
माझ्या लग्नाला सव्वीस वर्ष झाले, मला अजून असं कळत नाही की आठ दिवसाला तिसगावला पाणी मिळालं. महिना की क- कमीत कमी दीड महिन्यालाच पाणी मिळतं. मला असं वाटतं की भारतामध्ये असं एकमेव गाव आहे तिसगाव की महिना दीड महिन्याला पाणी मिळतं. एकीकडे लाडकी बहीण म्हणतात, दुसरीकडे ब- लाडकी बहीणची वनवन करून पाण्यासाठी भटकंती करावं लागते.
पंचायत समिती या ठिकाणी सन्माननीय बी डी ओ कांबळे साहेबांची या ठिकाणी आम्ही हंडा मोर्चा घेऊन आमच्या भावना जे आमच्या तिसगावचे सामाजिक कार्यकर्ते मौलाना मनसूरभाई पठाण व आमचे स सर्व सहकारी व ग्रामस्थ गेल्या चार दिवसापासून अहिल्यानगर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषण करत आहेत. उपोषण या संदर्भामध्ये आहे की तिसगावला दीड महिना दोन महिने पाणी येत नाही आहे आणि ती पाणी जे आहे ते मुळा धरणाहून आमच्यासाठी गेल्या मागच्या वर्षी एकशे पंचावन्न कोटी रुपये सेपरेट पाईपलाईन योजना मंजूर होऊनसुद्धा ते अद्याप आम्हाला पाणी मिळालेलं नाही आहे. आणि जे आता मिरी प्रादेशिक नळ पुरवठा या समितीचं पाणी आम्हाला जे येतं त्याच्यावर जी समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष, सरपंच, ग्रामसे सचिव यांचाही दुर्लक्षितपणा असल्यामुळं आम्हाला पाणी मिळत नाही. याच्या विरोधामध्ये चार दिवसापासून जे ग्रामस्थांचं उपोषण चालू आहे या उपोषणामध्ये सर्व ग्रामस्थांनी पाठिंबा दिलेला आहे. विविध पक्षांनी ग्रामस्थ म्हणून आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. काल आम्ही उपोषण तीन दिवस झाले तरी सुटत नाही आहे, प्रशासन दखल घेत नाही म्हणून आम्ही काल पूर्ण तिसगाव कडकडीत बंद पाळून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध नोंदवलेला आहे. आज आमच्या गावातील सर्व माता भगिनींना आम्ही या पाण्यासाठी बी डी ओ साहेबांचं लक्ष वेधण्यासाठी, प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि उपोषणामध्ये मार्ग निघण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पंचायत समिती पाथर्डी या ठिकाणी हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहोत. महिलांच्या भावना प्रशासनाला आम्ही कळवलेल्या आहेत. बी डी ओ साहेबांनी आम्हाला आत्ता आश्वासित केलेलं आहे की गेल्या चार दिवसापासून चालू असलेलं उपोषण मी अर्ध्या तासानंतर त्यांनी आम्हाला पत्र बी दाखवले. पत्र घेऊन मी नगरला जात आहे आणि त्या ठिकाणी उपोषण सोडून आज पाच वाजेपर्यंत उपोषण स्थगिती देऊन ज्या तुमच्या मागण्या आहेत मी सर्व मान्य करते असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. याबद्दल आम्ही आज या ठिकाणी आमचं उपोषण जोपर्यंत त्या ठिकाणी सुटत नाही, बी डी ओ साहेब नगरला जात नाही तो पण आम्ही या ठिकाणी थांबणार आहोत. धन्यवाद.
यावेळी शबाना पठाण, अग्नेश राजू साळवे, शांताबाई ससाणे, शैनाज कुरेशी, हसीना कुरेशी, मुमराज कुरेशी, रिजवाना शेख, रेहमा पठाण, शौकत पठाण, प्रदीप ससाणे, खुर्शीद शेख, सुनील उमाप, मनसूर नालबन, लियाकत शेख, सिद्दीक पठाण, मिराज पठाण, गुलजार पठाण, शमा शेख, हबीबा शेख यांच्यासह अनेक महिला पुरुष पंचायत समिती कार्यालयात जमा झाले होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.